नमस्कार. 7 सप्टेंबर रोजी गणेशाची स्थापना होणार आहे. याचा आनंद, उत्साह सगळीकडे पाहायला मिळतोय. गणेश उत्सव दरम्यान घरात काही शुभ गोष्टी आणल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो. गणपतीला अनेक गोष्टी आवडतात, त्यामुळे गणेश उत्सवाच्या काळात काही वस्तूंची खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. गणेश उत्सवाच्या दरम्यान या वस्तू घरी आणल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि बाप्पाही प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात असं समज आहे. या गोष्टी नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊया. एकमुखी नारळ. असं म्हणतात की गणेश उत्सवाच्या दरम्यान घरी एकमुखी नारळ आणावा, हे अत्यंत शुभ मानलं जातं. पूजेमध्ये एकमुखी नारळ तुम्ही अर्पण करू शकता आणि नंतर पूजास्थानी किंवा तिजोरीत ठेवा. असेही म्हणतात की नारळात धन आकर्षित करण्याची शक्ती आहे. गणेशाची मूर्ती. गणेश चतुर्थीनिमित्त अनेकजण घरी मूर्तीची प्रतिष्ठापना करतात, मात्र त्यानंतर गणपतीचे मूर्तीचे विसर्जनही केले जाते. त्यामुळे गणेश उत्सवाच्या दरम्यान तुम्ही छोटी गणेशाची मूर्ती किंवा गणपतीचा फोटो घरी आणू शकता. तसेच घराच्या उत्तर दिशेला ही मूर्ती ठेवा, त्यामुळे घरात नकारात्मकता शक्तीचा वावर होणार नाही. शंख. हिंदू धर्मात शंखामध्ये लक्ष्मीचा वास असल्याने मानलं जातं. गणेश उत्सवाचा विशेष प्रसंग शंख घरी आणल्याने आर्थिक प्रगती होते, वास्तुदोष दूर होतो. त्यामुळे या दिवसात शंख आणून गणपतीची पूजा आणि आरती झाल्यानंतर दररोज शंख वाजवा, त्यामुळे सकारात्मकता ऊर्जेचा प्रसार वाढेल. कुबेर देवता. भगवान कुबेर हे संपत्तीचे देवता मानले जातात. कुबेर देवाची मूर्ती घरात ठेवल्याने गणेश आणि देवी लक्ष्मी दोघेही प्रसन्न होतात आणि घरातील दारिद्र्यही दूर होते. बासरी. घरात बासरी ठेवणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही चांदीची बासरी देखील ठेवू शकता, त्यामुळे देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. त्यामुळे गणेश उत्सवाच्या या शुभ मुहूर्तावर बासरीची खरेदी नक्की करा. विद्येची देवता, संकटाचं निवारण करणारी देवता. गणेश ही विद्येची देवता, संकटाचं निवारण करणारी देवता म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे एखाद्या महाकार्याच्या आरंभी श्री गणेश श्री गणेशाय नमः म्हणून गणेशाची स्तुती व आराधना करण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे गणेशाच्या नाम उच्चार करतात. हा देव सकळ विघ्नांचे अर्थ मंगलमूर्ती असा मानला जातो असल्यामुळे ह्या देवाची पूजा सर्वांच्याच घरी होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.